लाच देणाऱ्या ठेकेदारांवर कोल्हापूर महापालिकेनं फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी शिवसेना नेते माजी महापालिकेतील सभागृह नेते सत्यजित कदम यांनी TV नेक्स्ट मराठीशी बोलताना केली. आपण पत्रकार परिषदेत त्र्याऐंशी लाख रुपयांच्या खोट्या ड्रेनेज कामाच्या भ्रष्टाचाराबद्दल आवाज उठवल्यानंतर संबंधित ठेकेदारानं अडीच तासातच आपला गुन्हा कबूल केला होता आणि त्यानंतर पुन्हा तो आपण लाच दिल्याची सांगतो. यामधील सत्यता पडताळून पाहण्यासाठी महापालिका प्रशासनानं त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी आग्रही मागणी केली आहे. त्यांनी आगामी काळात गेल्या पाच वर्षात महापालिकेतील प्रशासकीय राजवटीमधील विविध भ्रष्टाचारही आपण बाहेर काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
ज्या माणसानं परवा माझी प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर अडीच तासामध्ये मी गुन्हा केला म्हणून कबूल केलं, आता तोच माणूस अशा पद्धतीनं चुकीचं का बरोबर हे येणाऱ्या आठ दिवसामध्ये माननीय प्रशासकांनी त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करून पोलीस तपास जोपर्यंत काही होत नाही तोपर्यंत त्यावरती मला बोलणं उचित दिसत नाही. पण काम न करता बिल काढले हे मी सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि कोल्हापूरच्या जनतेला हे कुणी केलं हे माहीत झाले
पुढं पण आणि काय आपण ब- बऱ्याच फायली काढणार आहेत काय नेमकं?
नाही. गेल्या पाच वर्षात महाविकास आघाडीच्या ज्यावेळी सरकार होतं त्यावेळीचं हे काम आहे आणि त्यावेळी काय काय घोटाळे झालेत हे मी नक्की येणाऱ्या काळामध्ये हे जनतेच्या निदर्शनात आणून देणार आहे.